सगेसोयरे गेल्या वर्षभरापासून राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेला मुद्दा. यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटला, तो तीव्र झाला. जरांगे अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले होते. तिथपासून 3 किलोमीटर अंतरावर ओबीसी आंदोलकांचा तंबू पडला. तिथं ओबीसी आंदोलकांनी आंदोलनाचा इशारा दिला, उपोषणही झालं. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ हे विधान सरकारकडून घेण्यात आलं. ओबीसींसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी 9 दिवस उपोषण केलं, ते मागेही घेतलं. आता ही लढाई उच्च न्यायालयात पोहोचली. यात सरकारने घेतलेली भूमिका ओबीसींसाठी संकटाचे दरवाजे उघडणारी ठरू शकते. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी 13 जुलै ही तारीख महत्त्वाची आहे. जरांगेंनी निर्णायक भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. नव्याने दिलेली कुणबी प्रमाणपत्र रद्द करावीत अशी मागणी ओबीसींची आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊ नये अशी ही मागणी त्यांच्याकडून केली जाते. अशात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली. सरकारनं यावर घेतलेली भूमिका काय आहे, सरकारचं पारडं नेमकं कोणाकडे झुकलंय, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. चला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. सप्टेंबर 2023ला मराठा आरक्षणाचा भडका उडाला. अंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाला. मराठा आरक्षणाचे नायक म्हणून मनोज जरांगे पुढे आले. यानंतर मराठा आरक्षणाची मागणी वाढत गेली. जानेवारी 2024ला जरांगेंनी मुंबईकडे झेप घेतली. आझाद मैदानावर उपोषणाचा इशारा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुढाकार घेतला. वाशीत त्यांनी जरांगेंसह आंदोलकांना तोंड दिलं. दोघांमध्ये चर्चा झाली, गुलाल उधळला गेला. मात्र ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मान्य झाली नाही. मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय झाला. मराठा आंदोलक पुन्हा आक्रमक झाले. लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला. मराठा आंदोलनाचा अंडरकरंट लोकसभेत दिसून आला. फक्त 3 महिन्यांवर विधानसभा निवडणूक आहेत. अशात मराठा आरक्षणासंबंधीची ही याचिका गेम चेंजर ठरू शकते. मराठा समाजाने आंदोलन केलं. जरांगेंनी दुसऱ्या टप्प्यातील उपोषण सोडताना अनेक मागण्या मान्य करून घेतल्या. त्यापैकी एक होती कुणबी नोंदी सापडलेल्यांना जात प्रमाणपत्र देण्याची. झालंही तसंच. मराठा समाजाला युद्ध पातळीवर जात प्रमाणपत्र वाटली गेली. या विरोधात ओबीसी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली. ओबीसी संघटना आणि मंगेश ससाणेंसह इतर याचिकाकर्त्यांनी याचिका केली. राज्य सरकार ओबीसींना डावलत आहे, कोर्टात घुमजाव करत आहे असा आरोप याचिकाकर्त्यांचा आहे. सुनावणीनंतर उत्तर सादर करावं असे निर्देश उच्च न्यायालयाने दिलेत. 2 आठवड्यांसाठी सुनावणी तहकूब करण्यात आली आहे. 26 जानेवारी 2024ला राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत अधिसूचनेद्वारे हरकती व सूचना मागवल्या. 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण झाली. या अधिसूचनेत मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळावेत अशी तरतूद करण्यात आल्याचं बोललं जातं. मुंबई उच्च न्यायालयात ही याचिका मांडण्यात आली आहे. सरकारी पक्षाने या याचिकेवर बाजू मांडली. मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू नयेत या मागणीसह याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत काही तथ्य नाही, ती फेटाळून लावण्याची मागणी महायुती सरकारने हायकोर्टात केली आहे. सगळे सोयऱ्यांच्या मागणीला महायुती सरकार अप्रत्यक्ष पाठिंबा देत आहे का असा प्रश्न आता निर्माण होतोय.
यावर ओबीसी संघटना काय निर्णय घेतील? जरांगे आंदोलन तीव्र करतील का? यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.